आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेकडो महिलांना गंडा घालून एका गृहोद्योग कंपनीनं फसवणूक केल्याचे उजेडात आले आहे. गुरुकृपा महिला गृहोद्योग कंपनी असे तिचे नाव असून दोघा संचालकांवर विश्रामबाग पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. धाराशिव जिल्ह्यातील एका या कंपनीच्या नावावर ८६ लाख रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार आहे. लक्ष्मण दुर्गाप्पा बंडगर वय 31, सध्या राहणार रामकृष्ण परमहंस सोसायटी, 100 फुटी रस्ता, सांगली, मूळ राहणार कास्ती खुर्द, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव आणि त्यांची पत्नी कविता लक्ष्मण बंडगर उर्फ कविता राजकुमार शिंदे वय 25, मूळ राहणार सोनाळ, तालुका जत, जिल्हा सांगली अशी संशयितांची नावे आहेत. त्यांच्या विरोधात चंद्रकांत महादेव कडोले वय 59, राहणार प्रगती कॉलनी, सांगली यांनी पोलिसात धाव घेतली. बंडगर दाम्पत्यानं सांगलीत काही महिन्यांपूर्वी गुरुकृपा महिला गृहोद्योग नावाने कंपनी सुरू केली होती. सांगली, मिरज, तासगाव, पलूस तालुक्यांसह कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक गावात कंपनीचे ग्राहक तयार केले. सुमारे 1,500 ते 2,000 लोकांना सभासद करून घेतले. सभासद होण्यासाठी महिलांकडून 10,000 रुपये अनामत भरून घेतले. त्यातून त्यांना चटणी पॅकिंग करण्याचे काम देण्यात आले होते. काही दिवसांनी हे काम बंद करून उद्योगाने अचानकपणे घाशा गुंडाळला. हे लक्षात येताच पैसे भरलेल्या सभासद महिलांनी अनामतीची 10,000 रुपये रक्कम परत करण्यासाठी बंडगर दाम्पत्यांकडे तगादा लावला. पण सध्या दोघेही 86,28,500 रुपये घेऊन गायब झाले आहेत. त्यांनी सभासद महिलांची फसवणूक केल्याचे स्पष्ट झाले. चार पैसे मिळवण्याच्या प्रयत्नात घर सांभाळतानाच छोटा मोठा व्यवसाय करून चार पैसे मिळवावेत आणि संसाराला हातभार लावावा अशी मनीषा बाळगून महिलांनी पैसे गुंतवले. बंडगर दाम्पत्याने त्यांच्या मानसिकतेचा गैरफायदा घेत त्यांची फसवणूक केली. पोलिसांनी संशयितांना पकडले तरी महिलांचे पैसे परत मिळणार का, असा सवाल फसवणूक झालेल्या महिलांमधून उपस्थित केला जात आहे.